सुखानो या.
नमस्कार मंडळी, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. आज थोडा वेगळा विषय आपल्याशी बोलताना मी घेतो आहे आणि तो विषय आहे आनंद, उपवास आणि महावीर. आनंद आणि उपवास हे दोन शब्द समानार्थी होऊ शकतात का, असा प्रश्न आहे. पण होऊ शकतात, कारण उपवासात आनंद असू शकतो आणि आनंदात उपवास. मंडळी, आपल्याकडे अनेक दिवस असे असतात की त्या दिवशी आपण उपवास करतो. मग चतुर्थी, एकादशी, महाशिवरात्री यासारखे ते दिवस असतात. मंडळी, मी उपवास म्हणतोय, उपवास नाही. आता तुम्ही म्हणाल, असा काय फरक आहे उपवास आणि उपवासात? तर फरक नक्कीच आहे मंडळी. उपास हा शरीराचा असतो आणि उपवास असतो मनाचा. उपवास म्हणजे उपवास, स्वतःजवळ राहणं म्हणजे उपवास. अगदी आतून स्वतःजवळ असणं, स्वतःला जाणणं, to be at oneself. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर निजानंदी मग्न होणं म्हणजे उपवास. मग उपास करावा लागत नाही, कारण शरीराची तहान भुकेची जाणीवच राहत नाही. म्हणजे अशी व्यक्ती मुद्दाम खाणं टाळते असं नाही, तर तिला काही खाण्याची इच्छाच होत नाही, हा त्याचा अर्थ आहे. मंडळी, हे सगळं स्पष्ट करण्यासाठी भगवान रजनीशांनी म्हणजेच ओशोंनी भगवान महावीरांचं उदाहरण दिलं आहे. ते मोठं सुंदर आहे. ते असं म्हणतात की महावीरांनी उपोषण म्हणजे उपास नाही केला, तर उपवास केला. ते इतक्या आनंदात होते की त्यांना भुकेची जाणीवच राहिली नाही. जे लोक असं म्हणतात की महावीरांनी स्वतःला आत्मक्लेश दिले, शरीराला क्लेश दिले, त्यांचं म्हणणं मला पटत नाही. कारण भगवान महावीरांची मूर्ती पहा, जणू सौंदर्याचा पुतळाच, मूर्तिमंत सुंदरता. उपासाची, आत्मक्लेशाची चिन्ह थोडी तरी दिसतात का त्यांच्या चेहऱ्यावर? त्यांनी स्वतःला पूर्णपणे ध्यानात बुडवून घेतलं होतं. एवढा उच्च कोटीचा आनंद होता की त्यांना भुकेची जाणीवच राहिली नाही. त्यांनी खाल्लं नाही असं मी म्हणणार नाही, तर त्यांना खाण्याची इच्छाच राहिली नाही. त्यांना जो आनंद झाला तो त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहतो आहे आणि तो आपल्याला प्रतीत होतो आहे.
मंडळी, संत तुकारामांना जेव्हा साक्षात्कार झाला तेव्हा ते पूर्णपणे आनंदात बुडून गेले. कसलंच भान राहिलं नाही, ना भूक ना तहान, केवळ आनंदाचे डोही आनंद तरंग अशी त्यांची स्थिती झाली. अशीच अवस्था जवळपास सगळ्याच संतांनी निजानंदी निमग्न असताना अनुभवली. पण मंडळी, ही झाली संतांची अवस्था. आपण अनुभवतो का कधी अशी स्थिती? मला वाटतं नक्कीच अनुभवतो. नाही पटत? मग आठवून पहा आपल्या जीवनातला सर्वोच्च आनंदाचा प्रसंग. अशा वेळी आपण तहान भूक सारं सारं विसरून जातो. जेव्हा एखादा विद्यार्थी रात्रंदिवस मेहनत करून डॉक्टर होतो, सी ए होतो आणि जेव्हा त्याच्या परीक्षेचा निकाल लागतो तेव्हा त्याच्या आनंदाला पारावार उरत नाही. तो जणू त्या दिवशी हवेत तरंगत असतो. त्याच्या श्रमांचं चीज झालेलं असतं. तो त्या दिवशी फक्त आणि फक्त आनंदात असतो. तहान भूक सारं सारं विसरतो. म्हणून तर अशा वेळी आपण गमतीनं का होईना आपण म्हणतो, अहो आज त्याचं पोट भरलं आहे, आज त्याला भूक बीक काही लागणार नाही. त्याला एवढा आनंद होतो की जणू आकांक्षा पुढती गगन ठेंगणे. घर या चित्रपटात लता मंगेशकरांनी गायलेलं एक गाणं आहे, आजकल पाव जमी पर नहीं पडते मेरे. अशी अवस्था होते अशा वेळी. मंडळी, वेळ हा कसा सापेक्ष असतो याचं उदाहरण आपल्याला माहिती असेल. आपण जेव्हा एखादं आपल्याला न आवडणारं काम घेऊन बसतो तेव्हा वेळ जाता जात नाही. आपण सारखं घड्याळाकडे पाहत असतो. स्वतःशीच म्हणतो, अरे आत्ताशी तर अर्धाच तास झाला, एकच तास झाला. तेच जेव्हा आपण आपलं आवडतं काम करायला बसतो किंवा एखादा झकास मनोरंजक चित्रपट पाहायला बसतो तेव्हा तीन तास कसे निघून जातात ते आपल्या लक्षातही येत नाही. तीन तास आरामात चित्रपट पाहणारा विद्यार्थी त्यात रमून जातो, त्याला वेळ कळत नाही. त्या काळात तहान भूकही फारशी जाणवत नाही. पण तोच विद्यार्थी जेव्हा पालक त्याला अभ्यासाला बसवतात तेव्हा सारखं घड्याळाकडे पाहत असतो. चित्रपट पाहत असतानाच्या तीन तासात त्याला तहान भूक, नैसर्गिक विधी वगैरेची जाणीव होत नाही. झाली तरी तो त्याकडे फारसं लक्ष देत नाही.
पण अभ्यास करताना मात्र तो सारखी तहान लागली, भूक लागली म्हणून उठण्याचं निमित्त शोधत असतो. म्हणून मंडळी, आपलं काम व्हावं आनंद आणि आनंदच व्हावा आपलं काम. तर आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
आजकल पाँव जमीन पर नहीं पड़ते मेरे, आजकल पाँव जमीन पर नहीं पड़ते मेरे। बोलो देखा है कभी तुमने मुझे उड़ते हुए, आजकल पाँव जमीन पर नहीं पड़ते मेरे। जब भी थामा है तेरा हाथ तो देखा है, जब भी थामा है तेरा हाथ तो देखा है, लोग कहते हैं कि बस हाथ की रेखा है, हमने देखा है तो तकदीरों को जुड़ते हुए। आजकल पाँव जमीन पर नहीं पड़ते मेरे।
नींद सी रहती है, हल्का सा नशा रहता है, रात दिन आँखों में एक चेहरा बसा रहता है, पर लगी आँखों को देखा है कभी उड़ते हुए। बोलो। आजकल पाँव जमीन पर नहीं पड़ते मेरे, बोलो देखा है कभी तुमने मुझे उड़ते हुए। आजकल पाँव जमीन पर नहीं पड़ते मेरे। जाने क्या होता है हर बात पे कुछ होता है, दिन में कुछ होता है और रात में कुछ होता है। थाम लेना जो कभी देखो हमें उड़ते हुए। आजकल पाँव ज़मीं पर नहीं पड़ते मेरे, बोलो देखा है कभी तुमने मुझे उड़ते हुए। आजकल पाँव ज़मीं पर नहीं पड़ते।